या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
छोटे व्यापारी आणि ज्वेलर्स यांना दिलासा देणारा निर्णय शुक्रवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी झालेल्या जीएसटी परिषदेत घेण्यात आला आहे. ज्या उद्योगांची उलाढाल 1.5 कोटी रुपयांपर्यंत आहे अशा उद्योगांना दरमहा परताव्यातून सूट देण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार आता छोट्या व्यापाऱ्यांना दरमहाऐवजी दर 3 महिन्यांनी परतावा अर्थात रिटर्न भरावा लागणार आहे. जीएसटी परिषदेची 22वी बैठक शुक्रवारी पार पडली. बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. रत्न आणि दागिन्यांना जीएसटी नोटिफिकेशनच्या कक्षेबाहेर ठेवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. रत्न आणि दागिन्यांसाठी नवे नोटिफिकेशन लावण्यात येणार आहे. 50,000पेक्षा जास्त किमतीचे दागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना आता पॅन आणि आधारची गरज नसल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. येत्या 10 दिवसात एअर कंडिशन उपहारगृहांना लावल्या जाणाऱ्या करात सूट देण्याचा विचार असून जीएसटीतील तांत्रिक समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न होणार आहेत. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.